गुरुपौर्णिमेबद्दल माहिती दिली आहे त्यात.
अच्छा, गुरुपौर्णिमा यंदा दहा जुलैला आहे ना, गुरुवारी?
अगदी बरोबर, गुरुवार आणि गुरुपौर्णिमा. तर या व्हिडिओमध्ये गुरुबळ कसं वाढवायचं त्यासाठी हळदीचे काही सोपे उपाय सांगितले आहेत.
हां, इंटरेस्टिंग.
गुरुबळ हे महत्वाचं मानतात पत्रिकेत. म्हणजे असं म्हणतात की ते चांगलं असेल तर अडचणींवर मात करायला मदत होते.
हो, आणि त्यासाठी हळद वापरायची.
हो, व्हिडिओनुसार हळद गुरुबळ वाढवायला मदत करते आणि हळदीला तसंही महत्व आहेच, आयुर्वेदिक, धार्मिक.
आणि वैज्ञानिक पण, बरोबर.
अगदी. तर यात बरेच उपाय आहेत, जवळपास दहा उपाय सांगितले आहेत. आपण सगळे नाही, पण काही महत्वाचे बघूया का?
हो, चालेल.
जसं की
म्हणजे एक गोष्ट कॉमन आहे, पाण्यात हळद वापरणं. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर टाका म्हणतात दर गुरुवारी.
अच्छा, किंवा मग घरात साधं पाणी, गंगाजल किंवा गोमूत्र, त्यात हळद मिसळून शिंपडायला सांगितलंय.
हम्म हम्म शुद्धीकरणासाठी असेल कदाचित.
हो, आणि मुख्य दरवाजा पण हळदीच्या पाण्याने पुसायचा. उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळदीचं लेपन करायला पण सांगितलंय.
उंबरठ्यावर लेपन म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आत येऊ नये म्हणून असं काहीतरी.
अगदी तसाच उल्लेख हे व्हिडिओत. मग दुसरा प्रकार आहे हळदीची प्रतीकं वापरणं.
म्हणजे?
स्वस्तिक वगैरे.
बरोबर.
हळदीचं स्वस्तिक काढायला सांगितलंय, तूप आणि हळद एकत्र करून किंवा नुसत्या कोरड्या हळदीने.
हं, कुठे कुठे काढायचं?
मुख्य दरवाजावर, तिजोरीवर, देव्हारा असतो तिथे, पूजेच्या पाटाखाली, तुळशीजवळ आणि गंमत म्हणजे स्वयंपाकघरातल्या शेगडीवर सुद्धा.
हं. अच्छा, शेगडीवर पण. ठीक आहे. आणि तुळशीबद्दल अजून काही?
हो, आर्थिक समस्या असतील तर तुळशीला चिमूटभर हळद आणि कच्चं दूध अर्पण करायला सांगितलं.
हम्म हळदीचा संबंध लक्ष्मी कृपेशी पण जोडला जातो अनेकदा.
अगदी. मग पूजेशी संबंधित पण आहेत उपाय. देवघरात दिवा लावतो आपण.
हो.
त्यात दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची किंवा दिव्याच्या ताटलीखाली हळदीचं स्वस्तिक काढायचं.
हे पण सोपं आहे करायला.
हो ना. आणि जर घरी स्वामींची मूर्ती असेल तर त्यांना स्नान घालण्याआधी हळदीचं लेपन करायचं.
आणि टिळा, हळदीचा टिळा लावतात ना?
हो, बरोबर. देवघरातल्या देवांना, विशेषतः पुरुष देवतांना आणि स्वतःच्या कपाळावर पण हळदीचा टिळा लावायचा.
याने काय होतं म्हणतात?
गुरुबळ वाढतं आणि वाईट नजर लागत नाही असं व्हिडिओमध्ये म्हटलंय.
ओके. आणखी काय वेगळे उपाय?
हो, म्हणजे दोन झाडांची पूजा विशेष सांगितली आहे गुरुपौर्णिमेला. एक केळीचं झाड.
केळीचं झाड, विष्णू लक्ष्मीचा वास असतो असं मानतात ना?
हो, तिथे हळद, दूध, गूळ, पाणी अर्पण करायचं आणि जमल्यास विष्णू सहस्त्रनाम किंवा मंत्रजप करायचा.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
अगदी. आणि दुसरं झाड म्हणजे औदुंबर.
दत्तात्रेयांचं प्रतीक.
बरोबर. तिथे काय करायचं तर पिवळ्या अक्षदा म्हणजे हळद लावलेले तांदूळ आपली इच्छा मनात बोलून अर्पण करायचे.
हम्म हे सगळे उपाय ऐकायला तर बरेच सोपे वाटतायत.
हो, ते आहेतच. पण मला वाटतं एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या व्हिडिओमध्ये जो आपण विसरता कामा नये, की फक्त उपाय करून चालणार नाही.
कोणता? अगदी बरोबर.
म्हणजे व्हिडिओमध्ये पण हेच परत परत सांगितलंय की नुसते उपाय किंवा सेवा करून उपयोग नाही.
त्याला कष्टांची जोड हवी.
हो, प्रामाणिक प्रयत्न आणि कष्ट यांची जोड असेल तरच ह्या उपायांचं फळ मिळतं असं स्त्रोत सांगतो. केवळ उपायांवर अवलंबून राहून काही होत नाही.
म्हणजे श्रद्धा ठेवा, पण कर्म पण करा.
अगदी, श्रद्धा आणि कर्म दोन्ही महत्वाचं. तर एकंदरीत या माहितीतून आपल्याला गुरुपौर्णिमेसाठी गुरुबळ वाढवण्याचे हळदी वापरून करता येण्यासारखे अनेक घरगुती उपाय समजलेत.
हो, म्हणजे हळदीसारखी अगदी घरात सहज मिळणारी गोष्ट वापरून सकारात्मकता आणण्याचा एक प्रयत्न दिसतोय. आणि मुख्य म्हणजे श्रद्धेबरोबर कर्माचं महत्त्व पण अधोरेखित केलंय.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की आपल्या रोजच्या जगण्यातल्या अशा छोट्या वाटणाऱ्या गोष्टी, परंपरा किंवा कृती, जसं हे हळदीचे उपाय, यांचा आपल्या नकळत आपल्या मानसिकतेवर, आपल्या घरातल्या वातावरणावर कसा आणि किती परिणाम होत असेल नाही?
हं. बरोबर आहे, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.